सांगली पश्चिम भागात शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. पैलवान भीमराव माने यांचा रयत क्रांती संघटनेत प्रवेश झालाय. सांगलीच्या शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य पैलवान भीमराव माने यांनी रयत क्रांती संघटनेमध्ये प्रवेश केलाय. आमदार सदाभाऊ खोत यांच्या उपस्थितीमध्ये भीमराव माने यांनी पक्षप्रवेश केलाय. सांगलीच्या मळनाथामध्ये हा सोहळा पार पडला. भीमराव माने यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा रयत क्रांती संघटनेमध्ये प्रवेश केलाय. भीमराव माने हे कवठेपिरान ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असून आदर्श सरपंच म्हणून देखील त्यांची ओळख आहे. त्यामुळे अखेर सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेत त्यांनी प्रवेश केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे सांगली पश्चिम भागात शिवसेनेला मोठा धक्का बसलेला आहे. पैलवान भीमराव माने यांनी रयत क्रांती संघटनेत हा प्रवेश केलेला आहे. सांगलीच्या शिवसेना गटाचे नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य पैलवान भीमराव माने यांनी रयत क्रांती संघटनेमध्ये हा प्रवेश केलेला आहे. तर आमदार सदाभाऊ खोत यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला आहे.